अंक एक ते शंभर माझ्या मागे तुम्ही म्हणा एक दोन, दोन तीन तीन चार चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा अकरा बारा बारा तेरा, तेरा चौदा चौदा पंधरा पंधरा सोळा सोळा सतरा सतरा अठरा अठरा एकोणवीस एकोणवीस वीस वीस एकवीस एकवीस बावीस बावीस तेवीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस तीस तीस एकतीस बत्तीस बत्तीस तेतीस तेहतीस चौतीस पच्चीस छत्तीस छत्तीस सदतीस अड़तीस अड़तीस एक चालीस एक चालीस बेचाच त्रेचालीस त्रेचालीस सौ चौवे चालीस पचे चालीस सहे सत्तेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास पन्नास एकावन्न एकावन्न बावन्न बावन्न त्रेपन्न त्रेपन्ना चोपन्न चोपन्ना पंचावन्न पंचावन्न छप्पन छपन्न सत्तावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ एकोणसाठ साठ

शहात्तर शहत्तर सतर सतर अठहत्तर अठर एकोणऐंशी एकोणऐंशी ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी एक्काशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐशी पंच्याऐंशी शहाऐंशी शहाऐंशीहाऐंशी सत्याऐंशी सत्याऐंशी अठ्याऐंशी अठ्याऐंशी एकोनव